नमस्कार मित्रांनो मित्रांनो वन्य प्राण्यामुळे म्हणजेच डुक्कर असेल, हरिण असेल किंवा वनगाय अथवा नीलगाय असेल, यामुळे जर तुमच्या शेतात पिकाचे नुकसान झाले असेल, सोयाबीन असेल किंवा कापूस असेल, ऊस असेल किंवा कोणतंही तुमचं शेती पीक असू द्या, त्या पिकाचं जर नुकसान झालं असेल तर त्यासाठी वन विभागाकडे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे करायचा हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्ही वन विभागाकडे अर्ज केल्यानंतर त्याचे कर्मचारी तुमच्या शेतामध्ये पाहणी करण्यासाठी येतील, पंचनामा करतील आणि ज्या गट नंबरमध्ये शेती पिकाचं नुकसान झालं असेल त्याचं नुकसान या ठिकाणी लिहून नेतील आणि नंतर निश्चित काही काळानंतर तुम्हाला त्याची नुकसान भरपाई ही वन विभागामार्फत दिली जाईल. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचे आहे. या वेबसाईटची जी काही लिंक आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर खाली बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसेल वन्य प्राणी हानीमुळे झालेल्या पीक नुकसानीकरता नुकसान भरपाई मंजूर करणे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल. तर हा ॲप्लिकेशन फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती भरायची आहे, व्यवस्थित फक्त मराठीमध्ये. आता या ठिकाणी बघू शकता ॲप्लिकेशन फुल नेम तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन फुल नेममध्ये अर्जदाराचे संपूर्ण नाव म्हणजे शेतकऱ्याचे संपूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे शेतकऱ्याचा आधार नंबर जो असेल तो टाकून घ्यायचा आहे. नंतर खाली नुकसान कशाची झाली ते इथे टाकायचे आहे, जसे की ऊस असेल किंवा पीक असेल किंवा काही असेल ते इथे टाकून घ्यायचे आहे. टाकल्यानंतर परत शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे, ते पण मराठीमध्ये इथे नाव टाकायचे आहे. त्यानंतर बघा तुम्हाला विंग निवडायचं, वाईल्ड लाईफ विंग आणि F D wing. F D wing आणि वाईल्ड लाईफ विंग म्हणजे काय, तर तुमची जमीन ही जंगलाजवळ येत असेल तर तुम्ही वाईल्ड लाईफ विंग निवडू शकता आणि जर नसेल येत तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट एफ डी विंग निवडू शकता. त्यानंतर समोर तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथे निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर खाली या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तुमचा जो तालुका असेल तो इथे निवडून घ्या. तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी समोर रेंज ऑफिस कोणते आहे ते या ठिकाणी निवडायचे आहे. तुमचं जे ऑफिस असेल ते ऑफिस निवडा आणि त्यामध्ये समोर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. मित्रांनो, त्या ऑफिसच्या अंतर्गत तुमचं गाव येत असतं हे लक्षात ठेवा. आता खाली यायचे आहे. खाली फक्त गावाचे नाव दिसेल, त्या बॉक्समध्ये काही टाकायचे नाही. जर तुम्ही काही टाकले, जसे की तुमच्या गावाचे नाव टाकले तर एक एरर येऊ शकतो, हे लक्षात ठेवा. तर या बॉक्समध्ये काही टाकू नका. त्यासमोर तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. व्यवस्थित ॲड्रेस टाकून झाल्यानंतर पुढे बघा घटनेचा दिनांक टाकायचा आहे. कोणत्या तारखेला तुमच्या शेतात वन्य प्राण्यामुळे नुकसान झाले तर ती तारीख इथे टाकून घ्यायची आहे. तारीख टाकून झाल्यानंतर आता शेतकऱ्याचे बँक डिटेल्स टाकायचे आहे.
जसं की बँकेचे नाव टाका, त्यानंतर अकाउंट होल्डर नेम विचारला आहे, इथे शेतकऱ्याचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर अकाउंट नंबर आणि खाली I F S C code हे टाकून घ्यायचे आहे. तसेच त्यानंतर खाली बघा डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे पी डी एफ फॉर्मेटमध्ये. तर सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्याचे पासबुक अपलोड करून घ्या, त्यानंतर आधार कार्ड अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवट म्हणजे N O C. N O C कुठे भेटेल तर मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एन ओ सी डाउनलोड करायची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही एन ओ सी डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो एन ओ सी कशा प्रकारे असते ते बघा. यामध्ये तुमचे नाव व राहणार कुठले, तालुका, जिल्हा, परत अर्जदाराचे नाव टाकायचे आहे. तर ही एन ओ सी पूर्णपणे भरून घ्यायची आहे. एन ओ सी भरून झाल्यानंतर अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा खाली या ठिकाणी तुम्हाला तुमचा सातबारा पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती अपलोड करून झाल्यानंतर खाली कॅप्चर कोड जसा आहे तसा भरून घ्यायचा आहे. कॅप्चर कोड भरून झाल्यानंतर सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर आता पुन्हा फॉर्म व्यवस्थित पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद.